तर आपल्याकडं आता नवीन शैक्षणिक वर्षामध्ये अं, विद्यार्थी संख्या भरपूर वाढलेली आहे आपल्याकडं आणि त्यामुळं अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना किंवा बसेसची काय काय अवस्था आहे?
हां, मी रांगेत स्वतः उभा राहून मुलींच्यासाठी आणि मुलांच्यासाठी मो मुलींसाठी मोफत पास आणि मुलांच्यासाठी पेमेंट पास तीनशे बेचाळीस पास एकूण काढलेले आहेत.
किती पास काढले? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हं.
अटल
ते अटल लॅबचं आपल्याला नवीन शैक्षणिक एन ई पी नुसार आता अटल लॅबमध्ये आपल्याला नवीन शैक्षणिक धोरण आपल्याला राबवायला पाहिजे. काय काय नियोजन आहे ते?
मग त्या अंतर्गत आपण आता रोबोटिक्स चालू कर करणार आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपल्याला पिक्टोबार, स्क्रॅच कोडिंग हे आपण म्हणजे सुरू सुरू केले आता सध्याला आपण.
हं.
पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या महिन्यापासून व्यवस्थित ते प्लॅन होईल.
ठीक आहे. ऍडमिशनचं काय काय गाडगे सर?
सर, एकूण आपल्याकडे तीनशे बेचाळीस अर्ज आले होते नवीन ऍडमिशनसाठी. त्यातले आपण एकशे एकोणसाठ ऍडमिशन आपली फायनल झाले. सातशे सदतीसवर आपली स्ट्रेंथ गेली.
आपली विद्यार्थी संख्या प्रत्येक वर्गामध्ये म्हणजे जेवढे क्षमता आहे त्याच्यापेक्षा
त्याच्यापेक्षा जास्त झाले सर संख्या.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर आपल्याला अं, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक म्हणजे coding, machine learning, big data हे सगळं आधुनिक तंत्रज्ञान ए आयच्या माध्यमातून आपल्याला काय काय नियोजन आपल्या शाळेत?
I C टीच्या अंदर ए I, machine learning आणि कोडिंगसाठी आपण ह्या वर्षीपासून चालू करायचं आहे. त्याचा सिलेबस तयार झालेला आहे आणि मुलांना कोडिंगबद्दल, ए आय बद्दल माहिती दिलेली आहे आणि पुढच्या महिन्यापासून सिलेबस प्रमाणे तो रन होणार आहे.
ठीक आहे. सर, नियोजन.
हां, पाचवी स्कॉलरशिपची सर टेस्ट घेतल्या मुलं निवडल्या आणि त्याच्या आता तास चालू झालेले आहेत आणि महिन्यानंतर आणखीन एक टेस्ट घेऊन फायनल मुलं करायचे.
हम्म. तुमचं काय काय नियोजन तुमच्याकडे भाग आहे तिथं?
शाळा व्यवस्थापन समितीची आपली जी परवा मीटिंग झाली, ते मीटिंग अंतर्गत आपल्या पालकांनी सुचवलेलं होतं. त्याप्रमाणे मी त्या अ, स्वरक्षणासाठी आपण सोमनाथ सर आहेत त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. ते तुमच्याशी चर्चा करून काय ते ठरवूया म्हणून सांगितलं.
ठीक आहे. इको क्लब वगैरे किंवा आपल्याला वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण याच्याविषयी काय काय आपल्याला नियोजन?
सर, आता आपण इको क्लबच्या अंतर्गत प्रत्येक वर्गा शाळेमध्ये आपल्या विद्यालयामध्ये सक्षम इको क्लब स्थापन केलेला आहे. याच्यामध्ये आपली शाळा प्लास्टिक मुक्त करण्याच्या हेतूने त्यांच्या वाढदिवसा, विद्यार्थ्यांच्या वाढदिवसा दिवशी चॉकलेट, गोळ्या न देता एक वृक्षारोप भेट देतात आणि त्याचे जतन व संगोपन त्याच विद्यार्थ्यांच्या हस्ते केले जाते.
ठीक आहे, ठीक आहे. मग आता गेल्या वर्षी शासनानं सगळ्या विद्यार्थ्यांना अपार I D compulsory केलेली आहे. आपल्याकडे काय काय परिस्थिती आहे?
आत्ता सगळ्या आत्ता गेल्या वर्षी आपण आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना अपार I D दिलेली आहे आणि आत्ता चालू वर्षी एवढ्याचं काम चालू आहे. सगळ्यांना रिक्वेस्ट टाकून त्यांचं आत्ता अप्रूव्ह करून घ्या.
ठीक आहे. चालायचं कुठलं संस्कृती वाढवण्यासाठी आपल्याला नेहमी नवीन नवीन उपक्रम घ्यायला पाहिजे. आता ह्या वर्षी काय काय नियोजन केलं?
अ, सर, आता पुस्तकं तर आपल्याकडे आहेतच आहे. ह्यावेळेला आपण जास्त भर ई लायब्ररी म्हणजे नॅशनल डिजिटल लायब्ररी आणि त्याला रजिस्ट्रेशन पण आपण केलेलं आहे आणि त्या अंतर्गत त्यांना पुस्तक दाखवणं, मुलांकडून वाचून घेणं आणि त्याचा रिव्ह्यू अपलोड करणं हे आपलं काम ह्या वर्षी आहे.
ठीक आहे.